वंचित बहुजन आघाडीचा. सिर्फ तालियों और गालियों से राजनीति में परिवर्तन नहीं होता. आपल्यातल्या सगळ्यांना बाळासाहेब आंबेडकरांना खासदार होताना पाहण्याची इच्छा आहे. वंचित बहुजन आघाडीचं महाराष्ट्रात सरकार आलं पाहिजे याची इच्छा असणारे हात वर करा. आता हे जर आपलं सगळ्यांचं स्वप्न असेल, आदरणीय साहेबांच्या नेतृत्वामध्ये ही सत्ता परिवर्तन महासभा या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये या पुण्यातल्या पेशवाईला परत एकदा मातीत गाडणारा नेता इथं बसलेले आहेत. बांधवांनो, भगिनींनो, आपल्याला सभा तो होणार आहे, पण या सभेसोबत एक अत्यंत महत्वाचा संदेश देण्यासाठी मी उभा आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, 14 एप्रिल 1891 ला बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झाला. आमच्या पक्षाच्या सर्व सन्माननीय सदस्यांच्या माध्यमातून 14 एप्रिल चौथा महिना 14/4 144, 144 अशा प्रकारचा एक योग आपण निर्माण करून प्रत्येक माणसाला फुले शाहू आंबेडकरांच्या उपकाराची जाणीव असेल तर आज मी आदरणीय साहेबांची परवानगी घेतो की हे जे कॅम्पेन आम्ही महाराष्ट्रामध्ये आपल्या पक्षाला या बलाढ्य धनदांडग्यांच्या विरोधात जर लढायचं असेल तर फक्त टाळ्या वाजवून चालणार नाही, तर आपल्याला पक्षाला निधी सुद्धा दिला पाहिजे. आणि त्या निधीची सुरुवात आपलेच पक्षाचे सहकारी मराठवाड्याचे उपाध्यक्ष प्रवीण रणबागुल साहेब हे आज 1,44,000 रुपयाचा चेक आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना सुपूर्द करत आहेत. मी त्यांना विनंती करेल की हा 14/4/1891 या पद्धतीनं आपण प्रत्येक माणसाने, प्रत्येक महिला भगिनीने वंचित बहुजन आघाडीला आपल्याला आर्थिक सहयोग करायचा आहे. तर मी आपल्या सर्वांना विनंती करतोय, तुमच्या प्रत्येकाच्या खुर्चीच्या पाठीमागे एक स्कॅनर लावलेला आहे. आता टाळ्या नाही, QR code आहे, मोबाईल आहे. 144 रुपये कमीत कमी बाबासाहेबांच्या संघर्षातून आपल्या सगळ्यांच्या बँकेमध्ये भरपूर आहे. ज्यांच्या नाहीये त्यांनाही माझी विनंती आहे की 144 रुपये, 1440 रुपये, 1,44,000 रुपये. आपल्या सगळ्यांना विनंती आहे की प्रत्येकाच्या खुर्ची पाठीमागं QR code आहे. मी आदरणीय साहेबांना विनंती करेल की हा 1,44,000 रुपयाचा चेक स्वीकार करून या आमच्या प्रचाराला आपण परवानगी द्यावी साहेब. वंचित बहुजन आघाडीचा.
नेते बाळासाहेब आंबेडकर आप संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
नेते बाळासाहेब आंबेडकर आप संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
या सोबतच आपल्या पुण्यातले साहेब, प्लीज प्लीज साहेब, साहेब एक मिनिट. आणि या पुण्यातले आमचे युवा उद्योजक निलेश आल्हाटजी हे सुद्धा या कॅम्पेनला सहकार्य म्हणून 1 लाख रुपयाचा चेक या ठिकाणी देणार आहेत. मी निलेशजींनाही विनंती करतो, सागर आल्हाटजी, सागर नामदेव आल्हाटजी ते सहकुटुंब या ठिकाणी आलेले आहेत. ते 1 लाख रुपयाचा चेक आदरणीय बाळासाहेब आंबेडकर वंचित बहुजन आघाडीला सुपूर्द करताय. आपण टाळ्या वाजवा आणि QR कोडवर लक्ष ठेवा. यासोबत आमचे पिंपरी चिंचवड शहर कमिटी सुद्धा 1 लाख रुपयाचा कॅश निधी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर या कॅम्पेनला देत आहे. आणि त्यासोबत आम्ही राज्य कमिटीच्या वतीनं सुद्धा साहेब 1 लाख रुपयाचा कॅश निधी या ठिकाणी आपल्याला सुपूर्द करतोय. एकदा जोरदार टाळ्या वाजून आपण सगळ्यांनी संजीवनजी कांबळे, राजू साळवे, अनिल भारतीजी, राहुल बनसोडेजी, जोरदार टाळ्या वाजून पिंपरी चिंचवडच्या युनिटचं या ठिकाणी आपण अभिनंदन करूया. मी आमचे अनिल अण्णा जाधव आणि तेलंग सरांनाही विनंती करेल की आम्ही परत 1 लाख रुपयाचा कॅश निधी आदरणीय साहेबांना या कॅम्पेनसाठी सुपूर्द करतोय. सर्वांना विनंती आहे की ही सभा अशीच सुरू राहणार आहे. 144, 1440, 1,44,000 आपल्या प्रत्येकाच्या खिशामध्ये, बँकेमध्ये जो आपल्या सन्मानासाठीचा जो संघर्षाचा निधी आहे तो आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना आपण दिला पाहिजे, एवढी आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि सभा यानंतर सभेचं संचालन आदरणीय आमचे
हॅलो हॅलो, धन्यवाद.